मस्त चमचमीत चिकन. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर आज मिस्टरांनी आणलं होतं चिकन. तर 1.5 किलो चिकन आणलेलं, त्यामध्ये हे चिकनचे पाय आणलेले, मुलासाठी आणले होते, त्याला खूप आवडतं मी हे असं बनवलेलं चिकन सुकं पायांचं. तर मग मी म्हटलं चला त्यांच्यासाठी हे 3 चिकनचे पाय आहेत त्याचीच रेसिपी बनवून दाखवूया. मग मी ते स्वच्छ धुवून वगैरे घेतलं. त्यानंतर 9-10 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, त्याचे साल वगैरे काढून घेतले. त्यानंतर 1 इंच अद्रक घेतलं आणि त्याचेही साल वगैरे काढून घेतले आणि तुकडे करून घेतले. त्यानंतर मग मी एक मुठ्ठीभर कोथिंबीर घेतली आणि कोथिंबीर, अद्रक आणि लसूण ह्याचं सगळं मी बारीक वाटण करून घेतलं, अगदी फाईन पेस्ट करून घेतली. त्यानंतर मग मी जी चिकन होतं त्याच्यामध्ये हळद घातली, चवीनुसार मीठ घातलं आणि ते छान अगदी चिकनला लावून घेतलं. मॅरिनेट नाही केलं, मॅरिनेट केलं तरी चालेल, पण मी नाही केलं. हळद मीठ लावून फक्त मी असंच एक 5 मिनटं ठेवलं. त्यानंतर मग मी ही जी पेस्ट आहे कोथिंबीर, लसूण, अद्रकची, ही यामध्ये घालून घेतली आणि तीही सर्व पीसेसना, चिकनच्या पायाच्या पीसेसना लावून घेतली. त्यानंतर घरचा मसाला आहे तो 1 मोठा चम्मच घालून घेतला. त्यानंतर 1 चम्मच मी गरम मसाला घालून घेतला आणि ते सर्व पुन्हा चिकनच्या पायांना लावून घेतलं. आणि हे थोडे चिकन जाडसर वाटत होते, मग त्याला असे मी कट मारून घेतले, म्हणजे सगळे मसाले हे आतपर्यंत जायला पाहिजे आणि पटकन शिजायला हवं. त्यानंतर मग मी थोडा वेळ ठेवलं त्याला एक 10-15 मिनटं मॅरिनेट करण्यासाठी. मग कढईमध्ये मी 2 चम्मच तेल घेतलं, थोडासा कढीपत्ता घातला आणि हे जे मॅरिनेट केलेले मसाला लावून मॅरिनेट केलेले पीसेस आहेत ते यामध्ये घालून घेतले. सर्व मसालाही यामध्ये घालून घेतला आणि बारीक गॅसवरती त्यांना थोडा वेळ शिजू दिलं, अगदी त्याचं अंगचं पाणी जाईल असं थोडंसं हलवून घेतलं आणि बारीक गॅसवर पाणी न टाकताच आधी शिजवून घेतलं. त्यानंतर एक 4-5 मिनटानंतर काढलं. त्यानंतर मग थोडंसं पाणी मी ते मसाल्याच्या ह्याच्यामध्येच टाकून थोडंसं पाणी टाकलं, पुन्हा सर्व हलवून घेतलं, छान हलवून घेतलं. मसाले चांगले कोट झालेले आहेत चिकनला. थोडीशी कोथिंबीर टाकली, त्यानंतर पुन्हा मी हलवून घेतलं आणि बारीक गॅसवरती पुन्हा एक 5 मिनटं शिजू दिलं आणि मस्त हे शिजून झालं तयार. 5 ते 7 मिनटं शिजून दिले, म्हणजे 10-12 मिनटामध्ये छान शिजून होतं आणि मस्त हे चिकन झालं होतं. खूप टेस्टी लागतं, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण केलेली हे चिकनची रेसिपी खूप टेस्टी लागते, पायाची रेसिपी. तर तुम्ही नक्की बनवून बघा, म्हणजे स्टार्टर म्हणून पण खाऊ शकतो जेवणामध्ये, चपातीबरोबर भाकरीबरोबरही खाऊ शकतो. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चलो बाय.